हाय फ्रेंड्स, Nilam Recipeमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण सर्वांचेच आवडते ढोकळा प्रीमिक्स बनवणार आहोत. ढोकळा म्हटला की सर्वांनाच आवडतो. घरात जर अशा पद्धतीने ढोकळा प्रीमिक्स बनवून ठेवले तर आपल्याला वाटेल त्यावेळेस अगदी दहा मिनिटातच ढोकळा तयार करू शकतो. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी आपल्याला रेशनचे जाडसर असे तांदूळ लागणार आहेत, कारण रेशनचे तांदूळ हे चिकट नसतात, त्यामुळे ढोकळा हा खूपच छान तयार होतो. हे प्रीमिक्स बनवण्यासाठी मी एक किलो रेशनचे तांदूळ स्वच्छ निवडून पुसून घेतलेले आहेत. एक किलो तांदूळासाठी आपल्याला अर्धा किलो चणाची डाळ लागणार आहे. ही डाळसुद्धा मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. त्याचबरोबर एकशे पंचवीस ग्रॅम मूग डाळ, शंभर ग्रॅम साखर, तीस ते चाळीस ग्रॅम लिंबू सत्व. माझ्याकडे हे सत्तर ते ऐंशी ग्रॅम लिंबू सत्वाचे पॉकेट आहे, त्याच्यातून मी अर्धे टाकणार आहे. दोन इनोच्या पुड्या, त्याचबरोबर दोन छोटा चम्मच सोडासुद्धा आपल्याला वापरायचा आहे. तुम्ही याच्यात दोनशे ग्रॅम उडदाची डाळसुद्धा ॲड करू शकतात. आता आपल्याला चना डाळ, मूग डाळ आणि तांदूळ हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व साहित्य आपल्या घरातच उपलब्ध असते, फक्त त्याचे योग्य प्रमाण माहिती असणे आवश्यक असते. योग्य प्रमाण असले की आपला ढोकळासुद्धा अगदी परफेक्ट असा तयार होतो. हे सर्व साहित्य मी आता गिरणीमध्ये टाकून दळून घेणार आहे. ते आपल्याला जास्त जाडसरही नाही आणि बारीकही नाही अशा प्रकारे दळायचे आहे. गिरणीची दोन नंबरची चाळणी लावून मी हे सर्व साहित्य बारीक करून घेणार आहे. अगदी दहा मिनिटातच आपले हे दळून तयार होणार आहे. आता मी दुसऱ्या बाजूला मिक्सरच्या भांड्यामध्ये लिंबू सत्व आणि साखर एकत्र मिक्स करून दळून घेणार आहे. काही जण हे गिरणीमध्ये सुद्धा दळायला देतात, परंतु लिंबू सत्वामुळे आणि साखरेमुळे गिरणीचे पाते खराब होतात, त्याच्यामुळे हे मिक्सरमध्ये मी बाजूला दळून घेणार आहे. लिंबू सत्व टाकताना तुम्ही त्याचे प्रमाण तुमच्या अंदाजावरून कमी जास्त घ्यायचे आहे. तुम्हाला आंबट आवडत असेल तर पन्नास ग्रॅम घ्या किंवा तीस ग्रॅम घेतले तरीही चालेल. लिंबू सत्व आणि साखर आपण आता ह्या दळून घेतलेल्या पिठामध्ये टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकतात आपले पीठही जास्त जाडसरही नाही आणि जास्त बारीकही नाही. आता आपल्याला या पिठामध्ये दोन छोटा चमच सोडा आणि दोन इनोच्या पुड्यासुद्धा टाकून घ्यायचे आहेत. इनोचा वापर तुम्ही लागेल त्या प्रमाणात जेव्हा आपण पीठ भिजवलेले असते त्या पिठामध्ये ढोकळा करायच्या वेळेस टाकले तरी चालते. आता या पिठामध्ये मी एक छोटा चमच सोडासुद्धा टाकून घेणार आहे. हे सर्व साहित्य टाकून आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. सर्व साहित्य हे पिठामध्ये सारख्याच प्रमाणात मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला हे चाळून घ्यायचे आहे, कारण आपले हे ढोकळा प्रीमिक्स दोन तर तीन महिने आरामात टिकते, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे आहे.
त्यामुळे आपल्याला चार ते पाच मिनिटांपर्यंत आपल्याला हे सारख्याच प्रमाणात मिक्स करून घ्यायचे आहे. आता मी या पिठामध्ये एक मोठा चमच हळदसुद्धा टाकून घेणार आहे. हळदीचा वापर केल्यामुळे आपल्या ढोकळ्याला हा खूपच छान रंग आलेला असतो. हळद टाकून आपल्याला पुन्हा हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता तुम्ही म्हणाल हे सर्व साहित्य एकाच वेळेस टाकले तर लवकर मिक्स होईल, परंतु एक एक साहित्य टाकून चाळले की आपले पीठ हे अगदी सारख्याच प्रमाणात मिक्स होते. आता मी वरून चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ टाकल्यानंतर तीन ते चार मिनिटांपर्यंत पुन्हा आपण याला मिक्स करून घेऊ. आता आपले परफेक्ट असे प्रीमिक्स तयार झालेले आहे. आता आपल्याला जेवढ्या प्रमाणात ढोकळा बनवायचा तेवढे पीठ घ्यायचे, पाणी टाकून ढोकळा बनवायचा. आता आपण आयत्या वेळेस दहा मिनिटातच ढोकळा मुलांसाठी किंवा नाश्त्यासाठी बनवू शकतो. आपण फक्त याच्यात पाणी टाकायचेच शिल्लक ठेवलेले आहे. आता मी हे पीठ हाताने सुद्धा चाळून घेणार आहे. तुम्ही हे ढोकळा प्रीमिक्स माझ्या पद्धतीने नक्कीच एकदा करून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला सुद्धा विसरू नका. आता आपले हे तयार झालेले ढोकळा प्रीमिक्स एका डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि हा डबा आपल्याला हवाबंद करून ठेवायचा आहे. आणि हे प्रीमिक्स आपण दोन तर तीन महिने आरामात वापरू शकतो. आता आपण या पिठामध्ये पाण्याचे योग्य प्रमाण टाकून केव्हाही झटपट ढोकळा बनवू शकतो. तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर एक लाईक, एक सबस्क्राईब आणि एक कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहिल्यामुळे तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.